नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण छान असे उडदाची डाळ आणि मुगाची डाळ ह्याचे मिक्स पापड कसे बनवायचे ते पाहूया. आणि ह्या पापडाचा मसालासुद्धा काय करायचा, घरीच तयार करायचा. त्याच्यामुळे हे पापड एकदम टेस्टला एकदम छान तयार होतात. मी अर्धा किलो उडीद डाळ आणि अर्धा किलो मूग डाळ घेतलेली आहे. आता आपण हे काय करूया, पिठाच्या चक्कीवरनं छोट्या छान अशी बारीक दळून आणूया. बघा, मूग डाळ आणि उडदाची डाळ दळून मी छोट्या गिरणीवरनं बारीक असं पीठ तयार करून आणलेलं आहे पापडासाठी आपल्याला, आणि एकदम छान बारीक पीठ आलेलं आहे. आता ह्यासाठी आपण घरच्या घरीच मसाला काय करूया, तयार करूया. कसा करायचा ते पाहूया आपण. हे पापडाचे 1 किलोचे प्रमाण आहे. मी 40 ग्रॅम काय घेतलेलं आहे, मीठ घेतलेलं आहे. त्यानंतर 10 ग्रॅम काय घेतलेलं आहे, मिरे घेतलेले आहे. मी पांढरे मिरे किंवा काळे मिरे घ्यायचे. अर्धा तोळा हिंग घेतलेला आहे. हिंगमुळे पापडाला एकदम छान असा वास येतो. 20 ग्रॅम काय घेतलेला आहे मी, खाण्याचा सोडा घेतलेला आहे. त्यानंतर एक छटाक पापडखार घेतलेला आहे. आता हे आपलं झालं पापडाचा मसाला तयार करण्याचं साहित्य. आता आपण काय करूया, हे मिरे काय करूया, मिक्सरला किंवा खलबत्त्यामध्ये एकदम ओबडधोबड काय करूया, बारीक करून घेऊया. म्हणजे जास्त बारीक पण नाही करायचं आणि हे साहित्य काय करूया, मिक्स करून घेऊया. हे सर्व साहित्य काय करूया, मिक्स करून घेऊया. बघा, सर्व साहित्य एकदम छान असं मिक्स झालेलं आहे. आणि मी मिरे पण काय केलं, ओबडधोबडच कुटून घेतलेलं आहे. आता ह्या पिठामध्ये काय करूया आपण, मिक्स करून घेऊया. घरच्या घरी पापडाचा मसाला तयार केलेला एकदम छान असे पापड लागतात. आता आपण हे काय करूया, मोठ्या चाळणीनं चाळूया, म्हणजे सर्व मसाला छान असा काय होतो, मिक्स होतो. असं चाळणीनं चाळून घ्यायचा म्हणजे सर्व मसाला मिक्स होतो. हाताने असा मिक्स तयार होत नाही. मीठ, पापडखार, हिंग, खाण्याचा सोडा सगळं व्यवस्थित छान असं काय होतं, मिक्स होतं. आपण सर्व पीठ काय करूया, 1 ते 2 वेळा चाळायचं म्हणजे बरोबर सर्व प्रमाण व्यवस्थित मिक्स होतं. बघा, मी 2 ते 3 वेळा मी पीठ चाळून घेतलं आहे मोठ्या चाळणी, त्याच्यामुळे सर्व मसाला छान असा मिक्स झालेला आहे. आता मी ह्यामधील काय करणार आहे, थोडंसं पीठ घेऊन पापडासाठी थोडं थोडं पाणी घालून काय करून घेणार आहे, तयार करून घेणार आहे. ह्यामध्ये काय करायचं, थोडंसं थोडं थोडं पाहिजे तसं पाणी घालून काय करायचं, हे पीठ तयार करून घ्यायचं. आणि पीठ तयार करतानाच एकदम सॉफ्ट असं तयार करायचं, म्हणजे परत आपल्याला काय करता येत नाही, पीठ कुटायची गरज लागत नाही. आता मी थोडं थोडं पाणी घालून काय करणार आहे, हे पीठ छान असं तयार करून घेणार आहे. बघा, मी थोडंसं पीठ पाणी घेऊन थोडं थोडं पाणी घेऊन हे पीठ तयार केलेलं आहे. एकदम छान असं सॉफ्ट पीठ झालेलं आहे. त्याच्यामुळे मी आता हे एकच तास ठेवणार आहे पीठ आणि लगेच पापड तयार करणार आहे. कोण कोण काय करतं, जास्त वेळ भिजवतं पीठ, भिजल्यावर पीठ छान पापड होतं. पण माझ्या मते जास्त वेळ पीठ भिजलं की पापडाला कलर वेगळा येतो. बघा, तुम्ही प्रयोग करून बघा, एक तासभरच पीठ भिजवायचं आणि लगेच पापड तयार करायचे. पापडाला कलरसुद्धा छान येतो. आपल्या ह्या पिठाला सुद्धा कलर छान आलाय, मुगाच्या डाळीमुळे पिवळसर छान असा कलर आलाय. आता एकच तास आपण ठेवूया हे झाकून आणि नंतर पापड तयार करून घेऊया. बघा, एक तासातच पीठ एवढं छान आपलं भिजलेलं आहे. आता ह्याची गोल गोळी करून काय करूया, पिठात घालून लाटून घेऊया. पीठ लावून काय करूया, पापड असा ह्याचा छानपैकी लाटूया. ह्याचा गोल गरगरीत पापड लाटून घेऊया.
पीठ लावून पाहिजे तसा आपल्याला पापड लाटून घ्यायचा. पातळ लाटायचा आणि पापड हा एका बाजूनच लाटायचा, असा पलटी करायचा नाही. फक्त ह्याच बाजूने काय करायचा, पूर्ण पापड लाटून घ्यायचा. म्हणजे पापड एकदम छान असा खुसखुशीत आणि तळल्यानंतर मोठा होतो. पापड जेवढा लांबला जातोय तेवढा लांबतोय लाटला की, कारण पापड एकदम पीठ एकदम छान आपलं तयार झालेलं आहे. आता हे काय करूया, फॅनखाली पापड वाळवून घेऊया, म्हणजे एकदम आपल्याला हे तळायला छान पापड होतोय. आणि राहिलेल्या पिठाचे पण सर्व पापड काय करूया, लाटून घेऊया. बघा पापड छान असे आपले लाटलेले आहेत आणि भरपूर पण झालेले आहेत. आणि हे काय केलेत मी फॅनखाली वाळून थोडंसं उन्हाला थोडेसे एक अर्धा तास ठेवलेले आहेत. आता आपण हे पापड काय करूया, तळून पाहूया की एकदम गरम तेलात आपण काय करूया, आता पापड तळून घेऊया. बघा खूप मोठा तळून असा छान पापड आणि कलर पण छान येतोय पापडाला. हे झाले छान असे आपले खुसखुशीत आणि हलके फुलके पापड तयार झालेले आहेत. तळल्यावर सुद्धा बघा खूप मोठा पापड तयार होतोय. आणि हे घरचा मसाला तयार, घरीच मसाला तयार केलेला पापड टेस्टला पण एकदम छान आणि कुरकुरीत लागलेला आहे, लागतोय बघा हलका फुलका एकदम छान असा. असेच वेगवेगळे आणि छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.